असं काय मंडळी, आज मी तुम्हाला दाखवते माझं छोटंसं टेरेस गार्डन. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात ह्या तुळशीपासून, जी की माझ्या मम्मीने माझ्या लग्नात मला दिली होती. पण सध्या तिची सगळी पानं सुकायला लागली आहे, म्हणून तिने मला लास्ट वीकमध्येच आणखीन एक तुळस आणून दिलेली आहे. त्यानंतर हे झाड माझ्या सासूबाईंनी मला दिलं होतं आणि त्यापासून पहा मी एक नाही, दोन नाही, तब्बल पाच पाच रोपं तयार केलीत वर्षभरात. हे लाल कलरचं जास्वंद आहे, त्यानंतरनं पिवळ्या कलरचं जास्वंद आहे माझ्याकडे. हा गोकर्णाचा वेल आहे जो की एका बीपासून मी लावला होता आणि आता ते छान उमललेलं आहे. पहा, त्याला फुलंही लागतात निळ्या कलरची. ही आहे कोरपड, त्याच्यामध्ये सुद्धा छोटंसं रोप तयार झालेलं आहे. एक व्हाईट कलरची सदाफुली आहे माझ्याकडे. त्यानंतर खाऊच्या पानांचा वेल, भरपूर सारे मनी प्लांटचे कटिंग लावलेले आहेत मी ग्रो करण्यासाठी. त्यानंतरनं हे आहे मोगऱ्याचं झाड, बेलाचं झाड पण आहे माझ्याकडे. सध्या त्याचीही अवस्था थोडीशी खराब झालेली आहे. हे कढीपत्त्याचं रोप आहे जे गावाहून आणलेलं आहे, ते आता मला मोठ्या कुंडीत शिफ्ट करायचे. जेड प्लांटचे कटिंग लावलेत आणि हेही जेड प्लांट आहे माझ्याकडे. त्यानंतर हे पुर्सलेन आहे, ह्याला खूप छान अबोली कलरची फुलं येतात. चिनी गुलाब, त्यानंतर टँगल हार्ट आणि हे आणखीन एक गोकर्णाचंच आहे, हेही बीपासूनच उगवलं होतं. याचं नाव काय मला माहीत नाही, पण हेही छान असं पर्पल कलरचं हँगिंग प्लांट आहे. संपूर्ण घरात मी जिथे जागा मिळेल तिथे मनी प्लांटचे कटिंग्स लावलेले आहेत ग्रो करण्यासाठी. आणि हो, हे शेवटचं राहिलंच की हे पाम ट्री पण आहे माझ्याकडे.